व्यसनमुक्तीमध्ये कार्य करणारे एक व्यक्तिमत्व सर्वसामान्य माणसांच्या वेदना त्या ठिकाणी फुंकर घालणारं व्यक्तिमत्व राजकारण असेल समाजकारण असेल शिक्षण असेल सर्वसामान्य माणसांच्या समस्या सोडवण्यासाठी ज्या माणसांना आघातपणे काम केलं असं करमाळ तालुक्याचं लोगास व्यक्तिमत्व आणि करमाळा ग्राम सुधार समितीचे अध्यक्ष अॅडव्होकेट बाबूरावजी हिरडे साहेब आपले विचार व्यक्त करतील असं म्हटलं जातं असं जगाव छाताडावरती आव्हानाची लावून उत्तर नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची आयुष्याला लढताना ही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी ज्याची इच्छा तया मार्ग मिळती सत्तर नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर ज्यांची दांडगी इच्छा असल्यानंतर काय होता येत हे या ठिकाणी ओळीने बसलेले तीन मूर्तीमंत उदाहरण आहेत रणसिंग साहेब शिंदे साहेब आणि मंजुळे साहेब आपण गुरुदत्त पाहण्यासाठी अक्कलकोटला जातो गाणगापूरला जातो माहूरगडला जातो पण माणसातले दत्त जर पाहायचे असतील तर या तीन माणसागड पहा आजचा अनेक वर्षाच्या कार्यक्रमामधला हा कार्यक्रम अतिशय हृदयस्पर्शाचा कार्यक्रम आहे त्याच कारण असं की माती सुद्धा परमेश्वराच्या भाळावरती शोभून दिसावी अशा पद्धतीनं मातीतली माणसं सुद्धा किती मोठी होऊ शकतात याचा असणारा हा मूर्तिमंत सोहळा आहे शिंदे साहेबांशी मी फारस बोलत नाही कारण शिंदे साहेबांच्या सोबत जवळपास पाच वर्ष एकत्र एक होतो ते लहान होते मी विद्यार्थीच ते होतो ते विद्यार्थी होते पण अतिशय एकत्र झोपायला एकत्र जेवायला एकत्र भांडण तितकच गोंधळ तितकाच. तेव्हा त्यांना माहित नव्हतं मी काय होणार आहे मला माहित नव्हतं ते काय होणार आहेत पण आम्ही अतिशय येणार राहिलो अत्यंत आता बोलताना मला वाटत काळे साहेब म्हणले राजघराण्यातील व्यक्तिमत्व वहिनी साहेबांच्या संदर्भात ते बरोबर आहे पण शिंदे साहेबांच्या संदर्भात नाही अत्यंत प्रतिकूल स्थिती हा मुलगा कुठे असू काय असू कशा पद्धतीने राहू काही नसताना जोरावर माणसामध्ये माणसाची सेवा करण्याच्या असणाऱ्या वृत्तीमधून आज महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सभापती होऊ शकतो हा एकदा वेगळा आदर्श मला एक काव्य आवर्जून सांगावं वाटतंय कि माणसाचं जगण माणसाच्या हातामध्ये नाही माणसाच्या जीवनाची तर जावं असं वाटतं त्याच्याकडे जायला जमत नाही आणि ज्याच्याकडे जाऊ नये असं वाटतं त्याच्याकडे गेल्याशिवाय गत्यंतर राहत नाही ज्या गावाला जावं असं वाटतं त्या गावाला जायला जमत नाही आणि ज्या गावाला जाऊन असं वाटतं त्या गावाला गेल्याशिवाय गत्यंतर राहत नाही जेव्हा जीवन नको असं वाटतं तेव्हा काळ येत नाही आणि जेव्हा जीवनाचा अर्थ समजलेला असतो तेव्हा काळ थांबत नाही माणसाचं गणित असं जास्त म्हणून सांगितलं जगायला बघ जीवनात दुःख आहे थोडं सोसून बघ अपयश निरखून बघ यश चाखून बघ डाव मांडला खेळून बघ घरकुल उभारला मेहनत करून बघ जगणं मरण कोड आहे जल्म आला तर सोडून बघ जगणं कठीण मरण सोपं दोन्हीतल्या वेदना झेलून बघ या सर्व वेदना झेलत झेलत यशाच्या शिखरावरती सुद्धा आपले पाय मातीमध्ये ठेवून काम करणारे व्यक्ती मध्ये प्राध्यापक राम शिंदे तुम्हाला वाटलं असेल की साहेबांना मी फोन केला असेल साहेबाला भेटलो असेल साहेबाकडे गेलो असेल माझ्याकडे पुरा मी फक्त एस एम एस केला साहेबांना आणि साहेबांनी ओके सांगितले मला वाटतं आज मी या ठिकाणी दोन सन्माननीय तालुक्यातल्या व्यक्तींना बोलवलं त्यांनी त्यांची वेळ दिली असताना सुद्धा आणि वेळ लिहू शकले नाही पण इतक्या आडरणामध्ये सुद्धा केवळ आपल्या मित्रानं शब्द दिला त्या शब्दाला हाक म्हणून शिंदेसाहेब या ठिकाणी ही जी रणसिंग साहेब असतील की ज्यांनी या मातीमध्ये मजुरी केली मजुरी स्वतःच्या शेतात नाही मजुरीने जाऊन शिकलेला मुलगा भविष्यात काय याचे माहीत नाही पण वीस रुपयासाठी घरातलं धान्य विकणारा हा परिवार त्यांना पन्नास रुपये पाहिजे होते त्यासाठी इतर ठिकाण पैसे गोळा करणार परिवार पन्नास रुपयासाठी चार ठिकाणी फिरणारा परिवार आज करोड रुपयाची प्रॉपर्टी एका मिनिटामध्ये घेऊ शकतो हा जो असणार चमत्कार आहे एक नंबर शेतीवरती आणि कष्टाच्या जोरावरती विचाराच्या जोरावरती संस्काराच्या जोरावरती आणि एखाद्या कुटुंबाच्या जोरावरती रणसिंग पराव हे सर्व साध्य केलेले म्हणून सांगितलं मातीतली माणसं आणि मंजुळे साहेबांच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर काय आपण आता ऐकले विचार विचार ऐकले कुलवान की पहिचा जबानचे नाही कुलवान की पहिचान होती उसकी स्चान से और विद्वान की पहचान होती जबानसे योग ज्ञान योग कर्मयोग अरे आम्ही तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष प्रवचन करतो पण आम्हाला नाही मांडता येत आम्हाला तुम्ही ते मांडलं किती अडचणीतून किती अडथळे आमचे गणेश भाऊ आहेत प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक सभेमध्ये मंजुळे साहेबांची गोष्ट सांगतात आणि लोक मुलं प्रोत्साहित होतात मला वाटतं माझ्यासमोर माझं एक स्वप्न होत की अशी कष्टाची माणसं सर्वसामान्य माणसं साधी माणसं पण मोठी झालेली माणसं याच्यासारखा आदर्श जर आपण समोर मानला नाही तर आपली मुलं घडणार नाही आपल्या मुली घडणार नाहीत आणि यासाठी हा कार्यक्रमाचा अट्ठास होता तो आज आमचा अठ्ठास सफल झालेला आहे साहेबांची मुलगी शेजारी बसली आहे नम्रता सहा महिन्यामध्ये साहेब तिला सात सात ठिकाणचे ऑफर आले सात ठिकाणच्या परीक्षेमध्ये पास झाली सात ठिकाणची अपॉइंटमेंट आली तिला आपली नेत्र सुद्धा होतात हे कुणाकडे पाहून बालाजी मंजुळी सारख्या एका युवकाकडे एका तरुणाकडे एका कष्ट करणाऱ्या माणसाकडे का तर त्यांनी दाखवून दिले कोशिश करणं अलिह हार कधी नाही होत लहर ढळकर नौका पार नाही होती ना जप नाना कर चलती आहे चढती पर सभार फिसलती है मन का विश्वास रगों में साहस भरता है चढ़कर गिरना गिरकर राकड़ना न अखरता है आखिर उसकी कोशिश बेकार नहीं होती और कोशिश करना वाले की हार कभी नहीं होती हे दाखवून दिले साहेब तिगावा समाजातले हे चित्र आहे आणि या समाजातल्या चित्रावरती एक चांगला प्रकारचं करा घेण्याचं काम या समाजाने दिशा देण्याचं काम या समाजातली अंधत्वाची भावना नष्ट करून त्या ठिकाणी उजेडाचं प्रकाशाचं करण्याचं काम आपण या ठिकाणी तिन्ही माणसं तीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहात ही आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आणि आपुलकी जिवाळ्याची गोष्ट मी जास्त बोलणार नाही साहेबांना मी शब्द दिला होता सकाळी की एक वाजता कार्यक्रम सपे आणि याच्या नंतर आपल्याला हुरडा आणि जेवण आणि त्यानंतर आपला हा कार्यक्रम थांबणार आहे या निमित्तानं मी फक्त एकच सांगणार आहे की या जीवनामध्ये या आयुष्यामध्ये माणूस जो जन्माला येतो माणूस जो त्याचा जन्म असतो नेमकं त्याच्यामध्ये काय करायचं असत हेच अनेकांना कळत नसत पण आलेल्या संधीच्या माध्यमातून जेव्हा स्वतःचं करिअर घडवतो तेव्हा त्या करिअरच्या माध्यमातून आपल्या सोबत असणाऱ्या माणसाचं सुद्धा करिअर घडवायचं काम कसं असतं हे आपण करत आहात देणाऱ्यानं देत जावं घेणाऱ्यानं घेत राहावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत ही तिन्ही माणसं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून एकमेकाचे हात हातात घेत मदत घेत पुढे झाली आणि आज त्याच हाताने इतरांना मदत करतायत इतरांची सेवा करतायत मला वाटतं याच्यापेक्षा दुसरा कुठलाही प्रकारचा एक वेगळा आदर्श नाही या निमित्तानं मी जास्त बोलणार नाही आणि आपलाही वेळ घेणार नाही परंतु आज निश्चित महत्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की रणसिंग परिवार अतिशय प्रतिकूल स्थितीतून अनंत अडचणीतून वैभवाच्या शिखरावर असताना सुद्धा हातात हात घालून समाजासमोर एक आदर्श कुटुंब म्हणून या ठिकाणी उभा आहे हे कुटुंब असंच राहावं आणि या कुटुंबातून असेच वरच्यावर कार्यक्रम व्हावेत हो आणि मग आपल्याला असे आदर्श अधिकारी बालाजी मंजुळे साहेबांसारखे आणि आदर्श सन्माननीय नेते प्राध्यापक राम शिंदे साहेबांसारखे आपल्याला भेटतील भेटत राहो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आपल्या सर्वांचं ऋण या ठिकाणी मनामध्ये ठेवतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण जाऊन देताना फक्त एक सांगणार आहे की आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा जे तिघांनी जाणली तिवडी गोष्ट प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ठेवावी पहिली गोष्ट व्यसनमुक्त तिसरी गोष्ट मेहनत मेहनत का अच्छा वक्त आता है मगर वक्त के हि साथ कागद उडता हो किस्मतचे पतंग उडता से किस्मत साथ न दे काबिल जरूर सादित है दो अक्षर बतानक ala 100 विभाग तीन अक्षर बता नशिब सारे तीन अक्षर गो किस्म एक चारो के चारों शब्द मेहनत के आगे छोटे रहते मेहनत करत राहूया सन्मानाने जगूया आपल्या जन्मलाण्याचे आपल्या भविष्याचा आपला आपण उद्धार करूया अशा प्रकारचं आवाहन करून आव्हान करून या ठिकाणी माझ्या वानीला पूर्ण राम रामकृष्ण हरी धन्यवाद वकील साहेब यानंतर